पर्या, आज थोबाड पाडून बस नको. तुला काय मारलं नाही त्यांना लगे?
तुला काहीच कसं वाटत नाही रे आज्या?
अरे मला वाईट वाटते पर्या, पण या गोष्टीचं की आपण तिथे गेलो. मला सांग, आपण बाहेरच्या गावात जर जाऊन झगडे केले असते तर विषय घरापर्यंत नसता आला.
हो या राजा.
मला वाटते पर्या, तो ओळखलंच नाही त्याला.
नाही, मी नाही ओळखलं त्याला.
अरे ते शाळेत आलेला भय येतो तो, बघितलं नाही माने सर कशी पुढं पुढं करत होते त्याच्या?
हा यार, तो जरा मोठाच माणूस दिसतोय.
हा.
पण ते जाऊ दे, साक्षी वहिनी रे गावात दिसत नाहीत.
हाव रे पर्या, मी पण तोच विचार करतोय रे.
जाऊ दे, नको करू विचार, असेल माझी प्रिया गावातच.
पर्या, तिच्याबद्दल नाही बोलत मी.
माहिती रे, मी तर माहोल बनवत होतो.
अरे कसला मावर बनितो पर्या.
ये बाबा, तोच कमी होती.
अरे सूर्य आला नाही?
अरे त्याच्या बापान त्याला हॉस्टेलला टाकले.
अरे ते जाऊ दे, आज नवीन फोन घेतला काय?
अरे माया कायचा, माया बापाचा आहे तो, घे इकडं.
अरे ते सोडा, आज ते साक्षीच आपलं वहिनीचं काय रे?
अरे मी पण तोच विचार करतोय रे.
अरे तुम्ही येडेत, आपल्या आजीची याददाश्त कशी?
चांगली रे.
मला सांग, आपल्या आज्यानं दहावीला ग्रहपाठाची वही आणली होती का नव्हती?
आणली होती.
मग त्या वहीमध्ये नंबर होता का नव्हता? तू आम्हाला बार बार सांगित होतास का नव्हतास?
सांगित होतो.
अरे त्याचं काय करायचं इथं?
अरे आजा, याचं जाऊ दे, तू नंबर सांग. धर.
अरे फोन लावायला लागला काय?
हा मग.
अरे घरच्यानं कुणी उचलला तर?
अरे कोणी उचलला तर मी आहे ना इथं.
खरं पर्या?
हा. अरे इथंच बोल ना.
अरे त्याचा काही प्रश्न असेल.
हॅलो.
अरे यार, तिच्या बापान फोन उचलला वाटतं राव.
अरे मी आहे ना, कशाला भेतो?
अरे माझ्यामुळं उगाच तुम्हाला मार यार, आता घरी समजणार राव चला. नक्की डबल फोन करणार राव तिचा बाप.
करना येतो डरना क्यू.
या आद्याचं ऐकायच नव्हतं पाहिजे राव आपण. सारा गडबड झाली राव. नक्की तो डबल फोन करणार आहे आता. नक्की तिच्या बापाचा फोन उचलू नको पर्या. पर्या यार, ऐक माझं यार.
तू बस रे.
अरे पर्या यार, ऐक.
इकडे तू बस गपचूप.
अरे.
हॅलो, मी सर बोलतो वहिनीचा.
कोणाचा?
तुम्हाला नाही हो, तुम्ही 2 मिनिटं थांबा. वहिनी, डबा करू नका आज माझा जेवणाचा. सर बोलतोय साक्षीचा. तुम्ही कोण बोलतात?
भाऊ आहे तिचा.
अरे मी नाही तो हा. वहिनी कॉलेजला का नाही येत म्हणलं?
काय?
साक्षी कॉलेजला का नाही येत म्हणलं?
ती गेली तिच्या मावशीच्या गावाला.
कुठे?
तलवाड्याला.
बरं बरं.
तुम्ही दोघं आता शांत बसा, माया बापाचा फोन इकडे घ्या.
अरे माझ्याकडनं का बघू, लय लांब आहे ते तलवाडा.
अरे लय लांब नाही, इथंच आहे तळवाडा. मा बाप दररोज जातोय कामाला.
ते जाऊ दे मग, म्हातारा आलं तर लय मारेल मला, मी चाललोय.
अय पर्या चालला काय राव एवढ्या नाही? अय यार पर्या.
अरे.
चल राव आद्या, मी पण येतो राव आता.
बरं चल, मी पण येतो.
भेटू उद्या राव मग.
हो.
ते काय बना पायाला ते पाणी द्यायचं उसाला. ए पोरा इकडे आशा आशा हाक मार रे, आशा हाक मार. लय मार त्याला इकडे ना.
चल लवकर.
दप्तर कुठे आहे?
अरे दप्तर आज आणणार तिचा तवरक तेवट्यात. ऍक्शन. आद्याचं आवरलं नाही काय माहिती राव परत. आद्या अरे चल पटक्यान, उशीर व्हायला लागला एकतर. चल लवकर, आपल्याला पाय पाय जायचं आहे आणखीन लांब.
तुला पैसे दिले ना, जास्त करतो नको, व्यर्थ करू नको आणि चल निघा शाळेत.
परत तुझ्या भावाचं लग्न बिग्न कधी?
आहे ना पुढच्या वर्षी.
अय आज पहिला दिवस आहे, चला लय उशीर नाही व्हायला पाहिजे.
हा चला.
शिकायचा नादच नाही राव याला.
हा मला माहिती आहे ना तुम्हाला किती नाद आहे.
हा सारं माहित राहतंय राव तुला आधी.
दप्तराचे दुकान धुंडा बरं पहिले.
अरे दप्तराचं बंद पडून दे आधी, वही घे नाही ते माने सर माहित नाही तुला कसे मारतात मग.
बरं चला बरं.
ते बघ, ते नालेवाडीत पोर आले.
शहाणपणा करू
ए यार, चला जाऊ दे यांच्या कुठला.
अरे त्या घरच्यांनी तुला पैसे दिले ना?
हा.
मग घे ना तेवढा.
5 रुपयात तेवढे होते.
जाऊ दे नका टाइमपास करू, वहीचं बघू आपण इकडं.
चांगली असली.
उजळणी घे ना आज.
ए परा, उजळणी असती का रे?
चला जा जरा, बाजार संपला आता, चला कॉलेज भरून आपलं, चला.
अरे मला खरंच भेव वाटत आहे, मला माने सर हाणतेत का काय.
अरे ते सोडा, प्रियांच्या दिसानात.
तुम्ही गप्प बसा राव दोघं बी. एक तर मला दुसरं टेन्शन आलंय, फीस बी नाही आणली मी आज बी.
ए चला ना, बेल वाजलेले ऐकायला येते की नाही?
हे गुंडे लावले ते. ही शिस्त आहे काय कॉलेजची? ही पॅन्ट काय घातली रे? तुमचे दप्तर कुठे गेलेत? काही शिस्त वगैरे आहे का नाही काही? हा, खाली बसा रे. तुम्ही दोघं उभा राहा रे. नाव आहे तुझं?
दीपक गाडेकर.
तुझं? तुझं? परेश पारे. टाळ्या वाजा यांच्यासाठी. थोडी लाज वाटली पाहिजे. उद्यापासून जर मला दप्तर नाही दिसलं शाळेत कॉलेजमध्ये तर बघा मग, माझी तर कोणी वाईट नाही. करा तू बरा. कॉल केला होता फीससाठी?
हो सर, ते फीस जमा करायच्यासाठी.
लवकरात लवकर जमा करून टाक. लक्ष द्या, माने सर आज रजेवर गेले, त्याच्यामुळे मी तुमच्या क्लासवर थांबणार आहे. आणि एवढी कमी संख्या असतील का? उद्या कॉलेजमध्ये येताना जेवढे कोणी घरी राहिले असतील तुम्ही त्यांना सांगायचं. आलं लक्षात?
सर, पोर कुठं? कोण आहे ते? बोललं रे. शाळेचं काम चालू आहे. शाळेचं काम चालू असल्यामुळे मटेरियल आपल्या क्लासमध्ये ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे आपण क्लास बाहेरच घेणार आहे. आलं लक्षात? राहिला मुलींचा प्रश्न, मुलींचे ऑनलाईन क्लासेस सुरू केले व्हॉट्सअप ग्रुपवर, मात्र तुम्ही रेग्युलर यायचं. समजलं ना? काय बोल तुझं काय काम?
सर, उद्या येऊ शकणार.
ए, शांत बसा रे. टाइम तर काय असाच गेलाय. चला, इंटरचा टाइम झाला.
मायला आजा वहिनी दिसणार नाही राव आता. आवराव पारे, मी पण तोच विचार करतो राव. काय रे, शाळेचं काम अचानक आलं राव माझा, तर काय अरे येऊ का नको असं वाटायला लागलं राव मला. ए आज चल पटकन राव, काम पाय धुवून गाडी लागणार नाही आपल्याला, लांब जायचंय. जाऊ ना. चल रे.
अरे, या नारवडीच्या पोराला एकदा तरी येऊ दे, माझ्या तावडी झाली, मी दाखीन त्यांना मग.
काय नाद लागतो यार त्यांच्या उगाच. आज चल जाऊ माझा.
अय यार, आज पहिल्या दिवशी आलो तर लगेच एक तास करून जायचं काय? सर काय बोलते?
यार, काय नाही म्हणत सर.
चला, तलवाड्याला पण जायचंय आणखीन.
चला मग.
यायला पोरांनी पहिला तास केला आणि निघून गेल्या.
हाव राव.